तर नमस्कार मित्रांनो, तुमका मी आता दाखवतो इकडे लावणी कशी लावतात ती. तर बघा इकडे माणसं भरपूर आहेत. तर बघा हे एकजुटीने सगळे काम करतात आणि इकडे भात लावणी पण वेगळीच प्रकारची लावतात बघा. तर ह्याचे शेताचे मालक हे आहेत संदीप दुधवडकर.
नमस्कार, जपानी पद्धत.
तर हे त्यांची लावूची पद्धत जपानी हा. हा, तर बघा त्यांची माणसं सगळी. तर जपानी पद्धतीने भात कशा लावतास त्याबद्दल त्या पण सांगा.
काय ते?
असा भात कसा लावतास?
त्याच्यामुळे फुटव्यांची संख्या वाढते. आता 4 ते 5 फुटवे लावले आहेत. एक महिन्याभरात त्याचे जवळजवळ 20-25 फुटवे होतात.
हा, तर बघा असा भात लावल्यावर
उंदीर लागत नाही, खत वगैरे मारताना रोपावर पाय पडत नाही,
असे भरपूर फायदे होत असा भात लावलेल्याचे, तर ते सांगतातच.
पिकामध्ये वाढ,
भात वाढणार पण पटापट.
होय, खत वगैरे मारताना, पेरणी करताना, साफसफाई करताना एकदम व्यवस्थित.
हा, एका किलो एक. तर बघा अशी पद्धतीने भात लावला की आपल्या खत बीत मारूक पण बरा, हात फिरक पण बरा, रान बेन साप बेनूक पण बरा. तर यासाठी या अशा
सूर्यप्रकाश पूर्ण मिळतो, पिकांमध्ये वाढ होते,
सूर्यप्रकाश पण भेटता, हा, त्यांच्या पिकामध्ये पण वाढ भेटता असा भात लावल्यास. या भाताचं नाव काय? या हे नाव काय?
कुठलं? न्यू ओमन.
या भाताचं नाव पण काय न्यू ओमन काय ते. हा बघा हे त्यांचे सगळे रशिया, त्या रशियावर त्यांनी निशाणे पण ठेवला नाही त्या तेवढ्या अंतरावर ते
इंचावर एक रोप लावायचं, दोन दोन रोपांमधील अंतर 10 इंच.
हा, 2 रोपांमध्ये अंतर 10 इंच असं त्यांनी माप ठेवला नाही हा रशीचा, लाईन रशी त्यांच्याकडे. हा बघा
फुटव्यांची संख्या जास्त, उत्पन्नामध्ये वाढ जास्त.
बघा कशी लावला नाही बघा, जबरदस्त अशी लावणी लावला नाही इकडे लाईनच्या स्वरूपात. बघा रशी घेऊन मस्तपैकी अशी लाईन दिसता. एका बोलतात जपानी पद्धत, तुमच्याकडे खायची पद्धत म्हणतात तर तुम्ही सांगा कमेंट करून. तर ही पण पद्धत भारी आहे या, आणि एकजुटीन काम करूचा तर एकदमच भारी. काम केल्यासारखं वाटत नाही. एकदा एक आव लावलो 4-5 की परत उभा राहू भेटता. तर तिकडे छोटो शेतकरी लपता, तो पण इकडे मदत करता. आणि तिकडे बाकीचे चिखल करतात. तर काही पॉवर टिलर फिरता. तर ही त्यांची. तर किती जणांचा वारंगुळा आहे हा?
4 जण.
4 जण, 4 परिवारांचा एकत्र येऊन ह्या लावणी लावतात हे.
दुधवडकर, बंडबे, साळवी आणि बांदिवडेकर.
हा, दुधवडकर, बंडबे, साळवी आणि बांदिवडेकर असे 4 वाडीतले 4 कुटुंब होती.
हा, जवळजवळ किती वर्ष काम करतास एकत्र?
5-6 वर्ष झाले, 6 वर्ष चालू आहे.
हा, 5-6 वर्ष झाले.
6 वर्ष चालू आहे.
6 वर्ष एकत्रच हे शेती करतात. शेती आणि भात पण एकत्र कापतात.
कापणी वगैरे सगळं एकत्र.
हा, तर भात पण कापणी एकत्रच करतात हे. मग भारी भारी आहे यांचा. तर बघा आता मी पण जातोय आता, माझं पण काम हा. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय.
हो, नमस्कार नमस्कार, या या, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.